पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ओबीसीचं आंदोलन जी आर मध्ये फेरबदल करत सरकारने आमचा घात केला मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतील आझाद मैदानावर पाच दिवस उपोषण त्यानंतर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या तसेच काही मागण्यांबाबत जी आर देखील काढण्यात आलाय त्यामुळे आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झालाय याच जी आरच्या विरोधात ओबीसी कडून घंटानाद आंदोलन करण्यात आलंय काल जी आर फाडत ओबीसी समाजाकडून निषेध करण्यात आलाय तर आज जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घंटानाद आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय आज जो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या ओबीसीचा घात करणारा जो जी आर निघालेला आहे त्या जी आर चा आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी ते जमलेलो पण आमचे मायबाप म्हणजे आमचा आमचा ओबीसीचा आम खराबाप हे भुजबळ साहेब आहेत आणि भुजबळ साहेबांनी सांगितलंय सनदशीर मार्गाने लोकशाही मार्गाने आपल्याला आपलं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवायचंय कारण आपण जर अशा पद्धतीनं लोकशाहीला किंवा संविधानाचा अपमान करून जर आंदोलन केलं तर त्या लोकांना अशा पद्धतीचे आम्हाला आदेश देण्यात आले त्यामुळे आम्ही ही लोकशाही मार्गाने आमचा आवाज पोहोचवण्यासाठी तो घंटा घेऊन आलेलो सरकारला जाग यावी की या महाराष्ट्रात ओबीसी देखील आहे आमच्या ओबीसीच्या देखील काही मागण्या आहेत आणि जो जी आर काढला त्या जी आर मध्ये त्यांनी हा पात्र हा शब्द पहिल्यांदा पहिल्या जीआर मध्ये हा पात्र हा शब्द होता पण आता परत आम्ही डाउनलोड करायला गेलो तर हा पात्र हा शब्द वगळलाय आणि इथं देखील तो पात्र शब्द वगळून सरसकट हे सरसकट परत म्हणजे पात्र शब्द वगळला तर सरसकट मराठ्यांना कुणबीकरण त्याचबरोबर जे कुणबी आहेत नोंदी आहेत मराठवाड्यामध्ये ओरिजिनल त्या कुणबी व्यक्तींनी जर प्रतिज्ञापत्र दिलं मराठ्यांना हे कुणबीच आहेत किंवा हे आमच्याच कुळातले आहेत त्याला कुठलाही आधार नाहीये फक्त प्रतिज्ञापत्र दिलं म्हणजे ते कुणबी झाले याचा अर्थ खऱ्या अर्थाने ओबीसीचा घात खऱ्या अर्थाने इथेच झाला या शब्दात ह्या शब्द खेळ याच्यावरती भुजबळ साहेब भुजबळ साहेबांची सर्व समिती यावरती कामच करते त्यामुळं आम्हाला हे शांततेत बसावं लागतंय आणि दुसरी महत्वाची गोष्ट सुप्रीम कोर्टाने ह्या आयोगावरती म्हणजे देशमुख आयोग एकोणीसशे चौसष्ट रोजी मराठा समाज सामाजिक दृष्ट्या मागास नाही सराप आयोग एकोणीसशे ऐंशीला देखील शैक्षणिक सामाजिक दृष्ट्या प्रगत असून तो मागास नाही बापट आयोगाने देखील निष्कर्ष काढलेला मराठा समाज मागास नाही खत्री आयोगाने देखील सांगितलेले मराठा समाजाला मागास म्हणता येणार नाही या सर्वाच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की मराठा समाज आणि कुणवी हा एक नाही आणि मराठा सामाजिक दृष्ट्या मागास नाही आणि आरक्षणाचा क्रायटेरियाच आहे की जर तो मागास असेल तरच आरक्षण त्याला शैक्षणिक दृष्ट्या किंवा आर्थिक दृष्ट्या जर मागास असेल तर ईडब्ल्यू एस इकॉनॉमिकली विकर सेक्शन नावाचा प्रवर्ग स्पेशली दहा टक्के देण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये साडेआठ टक्के लाभ हा मराठा समाजाने घेतलेला आहे एवढा असून देखील या मराठा समाजाला जर ओबीसी मध्ये यायचं असेल आणि ओबीसी ऑलरेडी यांनी पूर्वीपासून निवडणुका खोटे कुन दाखले काढून यांनी खिडकीतून आमच्या ओबीसीच्या घरात प्रवेश केलेलाच आहे पण आज ते दरवाज्यातून येऊ पाहतायत त्या या आमच्या ओबीसीच्या घरात तीनशे चौऱ्याहत्तर जाती नांदतात त्यामुळे आमचं दार ओबीसी खचाकच भरले आम्ही आमचा दार उघडणार नाही आणि मराठा समाजाला आम्ही ओबीसी मध्ये येऊ देणार नाही म्हणजे नाही